कारण नाही का जायकवाडी काढल्याशिवाय आपल्याला जायकवाडीची कारवाई करता येईल बा, त्या गायरांची कारवाई करता येईल कसं करणार?
भूमी अभिलेखला समजून
नाही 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 ना, ते म्हणतात की त्यांचा माणूस काढला म्हणतात बाउंड्री दाखवायला.
त्यांचं एवढंच म्हणणं आलं मला सकाळी साहेबांशी बोललो साहेबांनी पाहुणा आला होता. त्यांनी म्हणते मी जे ते नकाशा केलाय तयार म्हणजे सर्वे नंबरची यादी केली. ते म्हणलं मग ते जायकवाडीवाल्याचं म्हणणं त्यांचं तेच आलं की ते जे भूमी अभिलेख सर्वे नंबर तीनशे चोपन्न काढलाय ते कोणत्या बेसवर काढला? त्यांना मी विचारलं, ते काय म्हणतात, मी जे काढलाय ते गायरान आहे, सर्वे नंबर चोपन्न हे तेवढं हजार टक्के खरं आहे म्हणा, परंतु ह्याच्यातले घरं जी काढली यादी चोपन्न मधली आहे का ना सर, ते फक्त जायकवाडीच्या ताब्यात आहे का महसूलचं हे मला हे माहित नाही, पण हे गायरान आहे एवढं मी सांगू शकतो.
हे दोनशे हे बघ, हे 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 दोनशे चोपन्न सगळं गायरान आहे. त्या दोनशे चोपन्नला इतका भाग जायकवाडीने दिलेला आहे दिलेला आहे.
हा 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 ते हा बरोबर.
जोपर्यंत हे कळत नाही इथून दिलाय का इथून दिलाय, मग हे घर जायकवाडीचे का गायरान हे कळत नाही तोपर्यंत आपल्या पुढे जाता येत नाही.
हा हा
हा विषय आहे.
तेच म्हणणं तेच आलं की गायरान पक्का आहे ते, परंतु ते कुणाच्या ताब्यात आहे नेमका जायकवाडीच्या किती आहे मला माहित नाही म्हणलं, भूमी अभिलेखचं म्हणणं आलं.
गायरान आहे पक्का. हा ते सोर्ट आउट होणं आवश्यक आहे. का जायकवाडीने इथून इकडं आमचं आहे, संपला विषय.
हम्म.
मग आपण इकडे कारवाई करू.
भेटलं
माप आपल्याला करून बी इथून आहे का इथून आहे हे जायकवाडीने सांगायला पाहिजे ना.
एक रेकॉर्ड सापडल्यानंतर कळेल.
जायकवाडी बोलतो.
हो, त्याचं काल बघितलं म्हणा आणि कलेक्टर साहेबांना म्हणलं तर कलेक्टर साहेब काय म्हणतात, तुमच्याकडे असेल तर आहे म्हणून द्या, नाही तर नाही म्हणून द्या, मग अजून आपण काय तुम्ही घेऊ शकता.
हो नाही म्हणता संपला विषय. हा मग नका.
हे.
देऊन ऐका, गेल्या सहा वर्षापासून गौतम नगरवासीय आपल्या स्वतःच्या हक्काच्या घरासाठी लढा देत आहेत.
मोबाईल कुठं
या लढ्याला खऱ्या अर्थानं
लाईव्ह करायचं
ज्यांनी नेतृत्व केलं असा आपला प्रमोद गेल्या सुद्धा उपोषणाला बसला, त्यावेळेस प्रशासनानं आपला शब्द दिला, कलेक्टरना लेखी दिलं, तरी पण प्रशासनाच्या हलगर्जीपणामुळे इथल्या सन्माननीय पूर्ण प्रशासन तरी कामाला लावलं आणि शासनाला तरी स्वतःसमोर झुकण्यासाठी भाग पाडलं.
लाईव्ह चालू आहे.
आज गौतम नगरसाठी सर्वात आनंदाचा दिवस आहे, कारण की आज तुम्हाला तुमच्या हक्काचं घर भेटणार आहे. तर मला सर्वांना या निमित्ताने एकच सांगायचं आहे की आपण औपचारिक म्हणून आता पी टी आर आणलेत, जे इथं असतील त्यांना आपण देऊ व जे बाकीचे सर्व जे राहिलेत हे प्रोसेसमध्ये आहेत. प्रमोद त्याचा पाठपुरावा करून तुम्हाला निश्चितच येत्या चार ते पाच दिवसामध्ये सर्वांनाच आपले पी टी आर भेटतील ही आज मी तुम्हाला ग्वाही देतो आणि निश्चितच तुमच्या लढ्याला पूर्णपणे यश मिळाले त्यावर तुमच्या सर्वांचं मी मनपूर्वक अभिनंदन करतो. धन्यवाद.
बळीमामा भालेराव, अक्षय भालेराव दोघंही आहे इकडे.
हा भाई, इकडे इकडे बघ. फोटो इकडे असे फोटो फोटो सरळ उभा राहा.
तिकडे लावा, तिकडे दाखवा ते.
असं दाखवा.
थोडं भाग मागा सर.
दादा या ना इकडं. हा निसार भाई, निसार भाई, पाशा भाई, निसार कोण है? चलो ऊपर कोण है यार? इसके आने तक वेट यार, रोजा छोड़ने का उसका. मस्के भाऊ तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. मस्के भाऊ तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. मस्के भाऊचा.
मामा मामा थांबा थांबा दोन मिनिटं.
प्रमोद मस्के आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं। प्रमोद मस्के आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं। प्रमोद मस्के तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं।
भैया भैया चल चल.
हम तुम्हारे साथ हैं। प्रमोद मस्के आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं। प्रमोद मस्के आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं। प्रमोद मस्के आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं।
विजय असो.